रामकृष्ण हरी. माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, आपलं स्वागत आहे आपल्या आवडत्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Astrologer Trupti. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत कुंभ राशीसाठी ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये काय असणार आहे, तुमचं भविष्य, आरोग्य, करिअर, प्रेमसंबंध, कौटुंबिक जीवन आणि आर्थिक स्थिती यावर सखोल चर्चा करूयात. ग्रह फिरतात, काळ सरतो, पण काही महिने येतात जे आयुष्याला थांबवतात आणि म्हणतात, थांब, बघ, ऐक स्वतःला. ऑगस्ट दोन हजार पंचवीस हा असा एक महिना आहे कुंभ राशीसाठी जिथे नियती तुझ्या कानात हळूच एक गूढ गाणं गुणगुणणार आहे. व्हिडिओ पाहताना लाईक करायला अजिबात विसरू नका. तुमचा एक लाईक आमच्यासाठी एक पॉझिटिव्ह ग्रहयोग आहे. चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका, कारण सध्याचा महिना हा श्रावण महिना सुरू आहे, पावन महिना आहे, महादेवांचा महिना आहे. तर तुम्हाला माझी माहिती आवडत असेल तर नक्कीच मला कमेंटमध्ये ओम नमः शिवाय किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका, कारण त्याच गोष्टी आमचं मन मनाला धीर देतं, आणखीन काहीतरी नवीन करण्यासाठी बळ देतं. आणि आम्हाला हाई पॉईंटसुद्धा नक्कीच द्या, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी अजून दमदार व्हिडिओ घेऊन येऊ. तुझं जीवन एक चित्र आहे, पण त्याचा कॅनव्हासवर धुकं पसरलंय. पहिल्या आठवड्यामध्ये काही गोष्टी अस्पष्ट होतील, खर्चाची गर्दी राहील, आरोग्याची सावट आणि अनपेक्षित वळण असणारं असं काहीची या महिन्याची सुरुवात असणार आहे. सल्ला नाही, फक्त एक फुटपाथ. प्रत्येक प्रश्नावर लगेच उत्तर शोधू नका, कधी कधी उत्तर स्वतः येतं. क्षेत्र, संदेश, जीवनशैली, आतल्या आवाजाकडे लक्ष द्या. पैसा, कमाई आणि खर्च दोन्ही शिकवण देतील. काम, व्यवसाय संधी, अनपेक्षित बदल पण होतील. प्रेम नात्याचं परीक्षण होईल, पण खरं प्रेम टिकेल. आरोग्य, आत्मकेंद्रित साधना, विद्यार्थ्यांसाठी अंतर्मुख होण्याचं, अभ्यासातून नवीन दिशा मिळतील. ह्या काही घट घडामोडी या महिन्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. या महिन्यामध्ये असं एक क्षण येईल जे सगळं काही बदलेल. कसं ते आता आपण पाहूया. दिवस काहीसे भारी जातील, पण एक संध्याकाळ येईल जिथे एक कॉल, एक ईमेल किंवा एक संधी किंवा एका व्यक्तीच्या बोलण्याने तुमचं संपूर्ण आयुष्य एक वेगळंच वळण घेईल. ग्रह सांगतात, कामामध्ये चमक येईल, करिअरमध्ये बदल होईल, स्वतःचं काहीतरी सुरू करण्याची तुमच्यामध्ये एक उर्मी येईल. मी वेगळा आहे ही भावना अखेर सिद्ध होईल. स्वतःची ओळख स्वतःच शोधावी लागते आणि ती कधी अचानक सापडतेही. आर्थिकदृष्ट्या हा महिना काही खेळ खेळवेल आणि त्यामधूनच एखादी शिकवण पण तुम्हाला मिळणार आहे. कसं ते पाहूयात. या महिन्यामध्ये पैसा येईल आणि पैसा जाईल पण, पण खरी संपत्ती कुठे आहे हे शोधायचे फक्त आणि फक्त तुम्हाला.
कारण या महिन्यामध्ये काही गोष्टी मिळतील पण काही गोष्टी गमवा गमवाव्या पण लागतील. आर्थिक वाढ होईल. विशेष करून जे कोणी फ्रीलान्सिंगचं काम करत आहेत, एखादं क्रिएटिव्ह काम करत आहेत, पार्टनरशिपमध्ये तुम्ही काही व्यवसाय करत आहात तर या सगळ्यांमधून तुम्हाला आर्थिक लाभ मिळू शकतात, परंतु खर्च पण होतील. खर्च हे शिकवण देणारे ठरतील. खास करून तुम्हाला या महिन्यामध्ये फसवणुकीपासून सावध राहायचं आहे. आर्थिकदृष्ट्या कोणतेही निर्णय घेताना थोडंसं सजग राहण्याचा तुम्ही प्रयत्न करा. हा महिना खूप आर्थिकदृष्ट्या खूपच चंचल असणार आहे. एका बाजूने कमाईचे नवे स्रोत उपलब्ध होतील, परंतु दुसऱ्या बाजूने पण खर्चाचे पण खर्च पण तुमचे वाट पाहत असतील. जे कोणी डिजिटल कामं करत असतील, साईड इन्कम तुम्ही याच्यामधून करत असाल तर तुम्हाला भरपूर नवीन संधी मिळणार आहेत. दुसऱ्या बाजूला खर्च आणि संभाव्य कर्ज घेण्याची पण शक्यता इथे दिसत आहे. तर या गोष्टी सगळ्या लक्षात घेऊन खर्चावर काटकसरीने नियंत्रण ठेवणं हे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं असणार आहे. सोबतच कोणताही मोठा आर्थिक करार करताना नीट माहिती घेऊनच पुढे जा, कारण काही लोक फसवणूक करू शकतात. त्यामुळे भावनेपेक्षा माहितीवर विश्वास ठेवा. या महिन्यामध्ये आर्थिक आर्थिक प्रगतीसाठी तुमच्यासाठी एकच कानमंत्र आहे आणि तो म्हणजे पैसा हा साधन आहे, शस्त्र नको करू, साधना कर. या महिन्यामध्ये तुमचं नातं हे कधी कधी प्रेम म्हणजेच शांत राहणं हे असणार आहे. कसं ते आता आपण पाहूयात. प्रेम काही वेळा उधळणं नसतं, ते फक्त असणं असतं. ऑगस्टमध्ये नात्यांची खरी परीक्षा होईल, पण त्या तुटक्या क्षणांतूनच प्रेमाचं खरं रूप तुम्हाला दिसेल. जुनं प्रेम पुन्हा जागं होईल. जे अजून स्पष्ट नाही ते धुंद राहील, पण जे खरं आहे ते टिकेल, कारण त्यात फक्त भावना नाही तर आत्मा असतो. ऑगस्टची सुरुवात होते काहीशा संमिश्र अनुभव देणाऱ्या ग्रहस्थितीने. काही रखडलेली कामे मार्गी लागतील, जुने अडथळे दूर होतील, परंतु अनपेक्षित खर्चाच्या स्वरूपामध्ये ग्रह तुमची कसोटी पाहतील. विशेषतः इलेक्ट्रॉनिक वस्तू, दुरुस्ती किंवा प्रवासविषयक खर्च तुम्हाला अजिबात टाळता येणार नाहीत. त्यामुळे तुमचं बजेट नियोजन करणं हे खूप महत्त्वाचं आहे. आरोग्याच्या दृष्टीनं हे हा महिना शरीर हे एक मंदिर आहे असं तुमच्या डोक्यामध्ये असायलाच पाहिजे, कारण स्वतःकडे पाहण्याची वेळ आली आहे. आरोग्य तुमचं मूळ आहे आणि मूळ सशक्त असेल तर फळ गोड लागतील. जुन्या व्याधी जाग्या होणार. मेंटल थकवा, मीच का, नेहमी मीच का, हा प्रश्नांचा भार तुम्हाला त्रास देईल. पण ध्यान करा, मुक चाला, थोडं स्वतःशी बोलणं हे करा, स्वतः सोबत अंतर्मन होण्याचा प्रयत्न करा, स्वतःला शोधण्याचा प्रयत्न करा, कारण हेच औषध ठरणार आहे. विवाहित जोडप्यांसाठी हा महिना अत्यंत प्रेममय आणि सहकार्याने भरलेला आहे. सासरकडून विशेष पाठिंबा मिळेल आणि घरामध्ये एखादं मंगल कार्य पण घडण्याची शक्यता आहे. प्रेमसंबंधांमध्ये असणाऱ्यांना आपली निष्ठा वारंवार सिद्ध करावी लागणार आहे. वेळोवेळी प्रेमाची कसोटी घेतली जाईल, पण संयम, प्रेम आणि प्रामाणिकता जर तुम्ही तुमच्या नात्यामध्ये ठेवलं तरच नातं अधिक मजबूत होईल आणि ते निरंतर टिकेलही.
संततीच्या बाबतीमध्ये एखादी आनंददायक बातमी मिळण्याची शक्यता आहे. शिक्षणामध्ये यश येईल. स्पर्धा परीक्षेमध्ये जे कोणी आहेत त्यांना घवघवीत यश मिळेल किंवा त्यांच्या आयुष्यातील नवीन टप्पा हे सगळं तुमचं मन भरून टाकेल. कुटुंबातही सुसंवाद आणि समाधान असणार आहे. म्हटल्याप्रमाणे संततीच्या बाबतीमध्ये काही खूपच आनंददायक बातम्या, तुम्हाला अभिमान वाटतील अशा बातम्या तुम्हाला समजू शकतील. विद्यार्थ्यांसाठीचा हा महिना शुभ संकेत घेऊन येणार आहे. या महिन्यामध्ये विद्यार्थ्यांनी जर सातत्य ठेवलं तर स्पर्धा परीक्षा, प्रवेश परीक्षा किंवा प्रकल्पामध्ये नक्कीच तुम्हाला यश मिळेल. विशेषतः जे विद्यार्थी परदेशी शिक्षणासाठी प्रयत्न करत आहेत त्यांच्यासाठी हा महिना अत्यंत अनुकूल आहे. सोबतच महिला वर्गासाठी मात्र हा महिना थोडीशी आरोग्याची काळजी घेणारा आहे. तब्येतीची तुम्हाला विशेष काळजी घ्यावी लागणार आहे. जुन्या आजारांचे पुन्हा त्रास तुम्हाला जाणवू शकतात. विशेषतः महिलांनी त्यांच्या आरोग्याकडे लक्ष देणं खूपच गरजेचं आहे. म्हटल्याप्रमाणे अतिउत्साहामध्ये शरीराची हेळसांड होऊ देऊ नका, कारण शरीर उत्तम असेल तरच मन, काम आणि कुटुंब यावर तुमचं नियंत्रण राहील. एखाद्या कौटुंबिक किंवा धार्मिक प्रवास होण्याची शक्यता आहे. प्रवास करताना आवश्यक कागदपत्रांची तुम्ही काळजी घ्या आणि तब्येतीची पण तब्येतीसंबंधी ही औषधे सोबत ठेवा. विद्यार्थ्यांसाठी विचारांचं बियाणं पेरायची वेळ आलेली आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण हे वेळेवर वाचलेलं एक पान भविष्यामध्ये एक संपूर्ण पुस्तक ठरू शकतं. अभ्यासामध्ये स्थैर्य येईल. परदेश शिक्षणासाठी डोअर्स ओपन होतील. एखादं पुस्तक, एखादा यूट्यूब व्हिडिओ, एखादी व्यक्ती तुमचं संपूर्ण करिअर माइंड बदलू शकते, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. ज्येष्ठ व्यक्ती वर्गांसाठी स्वतःकडे पाहण्याची वेळ आलेली आहे. शरीर हे मंदिर आहे, हीच गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. आरोग्य तुमचं मूळ आहे, तर आरोग्याची काळजी घेणं अजिबात विसरू नका. ग्रह तुमच्यावर परिणाम करतात, पण तुमचं मनगट तुमचं भविष्य घडवतो. तुम्ही जे काही प्रयत्न कराल त्याचे फळ यंदा तुम्हालाच मिळणार आहे. फक्त सातत्य, सकारात्मकता आणि संयम या तिघा तिन्ही अंगांनी तुम्ही स्वतःला बळकट करा. एकंदरीतच कुंभ राशीसाठीचा हा महिना कसा आहे तर तू पुढे जातोयस असं काहीतरी सांगणारा हा महिना आहे. कुंभ, तू बदलतोयस. एखादं थेंब समुद्रात मिसळल्यावर तो समुद्र तो थेंब समुद्र होतो. तसंच तुमच्या प्रत्येक विचाराचं, कृतीचं आणि शांततेचं समुद्र बनतोय. तुमचं भविष्य फक्त ग्रह ठरवत नाहीत, तुमचं भविष्य त्या विचाराने ठरतं जे तुम्ही हा व्हिडिओ बघताना स्वतःशी करत असतात. जर हा प्रवास तुम्हाला स्पर्शून गेला असेल तर नक्कीच लाईक करा. हे हो, हे तुमचं हो आहे जीवनाला. कमेंट करा, मी माझा नवा अध्याय सुरू करतोय आणि आम्हाला हाईप पॉईंट्स द्यायला अजिबात विसरू नका. शेअर करा, एखाद्या जीवनामध्ये हे वाक्य दिशा ठरू शकतं आणि सबस्क्राईब करा, कारण तुमचं आयुष्य हाच आमचा खरा विषय आहे. आता शेवटी थोडक्यात महिन्या महिन्याचा आढावा सांगते. पैशाची चणचण जाणवू शकते, त्यामुळे खर्च टाळा आणि बचतीकडे लक्ष द्या. भावनिक निर्णय घेणं टाळा, विशेषतः आर्थिक किंवा नातेसंबंधांमधील.
सोबतच लाईक करा, शेअर करा आणि कुंभ राशीच्या मंडळींमध्ये सबस्क्राईब करा आणि चॅनलला लगेचच चॅनलला, कारण इथे आपण देतोय विश्वासार्ह, संपूर्ण आणि खोलवर राशी भविष्यवेध. कमेंटमध्ये लिहायला विसरू नका ओम नमः शिवाय किंवा हर हर महादेव, कारण शा श्रावण महिना महादेवाचा महिना चालू आहे. तर तुम्हाला ही माझी माहिती उपयुक्त वाटत असेल, उपयोगी वाटली असेल तर लगेचच ओम नमः शिवाय किंवा हर हर महादेव कमेंटमध्ये लिहायला अजिबात विसरू नका. हाई पॉईंट्स द्या, कारण तुमच्या पॉईंट्समुळेच आम्ही अजून मोठं बनू शकतो. पुन्हा भेटूया पुढच्या राशी भविष्यामध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, समाधानी राहा आणि आपलं ग्रहमान वळवा आपल्या बाजूने आणि येणारा प्रत्येक क्षणाचा प्रत्येकाने पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करावा. ओम नमः शिवाय, हर हर महादेव.